नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, आज आपण निघालो आहोत अयोध्येला आणि Punyabhumi Ayodhya ही एक नवीन सिरीज सुरू करत आहोत आणि अयोध्येमध्ये असलेल्या प्रत्येक ठिकाणाची यामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आज गुढीपाडवा आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं भरभराटीचं जावो ही सदिच्छा. आणि या शुभ मुहूर्तावर आज आपण निघालो आहे अयोध्येला. अयोध्येच्या मंदिराची रामललाची प्रतिष्ठापना झाली 22 जानेवारीला, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. परंतु बरेच प्रश्न मलाही अजूनही आहेत. जर इतिहासाच्या दृष्टीनं त्या गोष्टीकडे बघायचं झालं तर बऱ्याच गोष्टी आजही बऱ्याच लोकांना माहीत नाही आहेत. तर आपण या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. 14 वर्षाचा प्रभू श्रीरामांचा वनवास आणि 500 वर्षाचा मंदिराचा प्रवास हा सर्वांनीच पाहिला. याच्यामध्ये बऱ्याच लोकांचं बलिदानही गेलं. 500 वर्षापूर्वी बाबर उझबेकिस्तानातून <clears throat> भारतावर आक्रमण केलं आणि त्याच्या सरदारांनी जे पूर्वी होतं ते राम मंदिर पाडलं, त्या ठिकाणी मशीद उभारली आणि मधल्या काळात साधारणतः 300, 350 किंवा 400 वर्ष त्याच्यामध्ये काही बदल झाले नाही आहेत. परंतु अलीकडच्या 50 वर्षात त्याच्यामध्ये वादविवाद याच्यासह कोर्ट कचेरी या सर्व गोष्टी झाल्या आणि शेवटी रामलल्लांची मंदिरामध्ये प्रतिष्ठापना झाली. आपल्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे, कारण प्रभू श्रीराम हे आपल्या हिंदू संस्कृतीमधलं एक महत्त्वाचं स्थान आहे. देवत्व हे हिंदू धर्मात एक वेगळ्या प्रकारे पाहिलं जातं या गोष्टींकडे, कारण आपले जे देव आहेत त्या सर्वांनी अवतार घेतलेला आहे पृथ्वीवरती. त्यांनी काहीतरी आपल्यासाठी चांगलं कार्य करून ठेवलेलं आहे. त्यांच्या वागणुकीतून सर्व गोष्टी आपल्याला शिकवलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांना देवत्व प्राप्त प्राप्त झाले आहे. असं म्हणतात त्रेतायुगात प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. Indian Research Organisation of Vedas ही एक संस्था आहे. यांनी जे पुराणातील रेफरन्स आहेत या सर्वांचा अंदाज घेऊन साधारणतः 5114 BC वर्षापूर्वी आपण म्हणू प्रभू श्रीरामांचा जन्म 10 जानेवारीला झाला असं सोलर कॅलेंडर वगैरे या सर्व गोष्टींचा विचार करता सांगितले आहे. काहींच्यामध्ये तो 1250 वर्षापूर्वी श्रीरामांचा जन्म झाला. परंतु हा वाद कदाचित बाजूला ठेवून आपण प्रभू श्रीरामांचं जे मर्यादा पुरुषोत्तम ही जी गोष्ट होती आणि आपल्या संस्कृतीतलं जे स्थान आहे आणि आत्ता जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की बरेच प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, जे मंदिर बाबरने पाडलं ते जे मंदिर होतं ते कोणी बांधलं, ते कुठल्या राजसत्तेत झालं, हा एक प्रश्न आहे. त्यानंतर हे जे प्रभू श्रीरामांचं राज्य होतं त्या राज्याचं नाव काय होतं? दशरथ यांच्याकडून प्रभू श्रीरामांना जेव्हा राज्याभिषेक होत होता त्यावेळी तिथं काय परिस्थिती होती? यानंतर अयोध्येत गेल्यानंतर राम मंदिर व्यतिरिक्त आणखी काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत तर त्या कुठल्या? अशा बऱ्याच गोष्टींचा आपण मागोवा या सिरीजमध्ये घेणार आहोत. चला तर मग आता 4 वाजलेत, विमानाने आम्ही निघालो आहे. डायरेक्ट फ्लाईट नाही आहे, तुम्हाला दिल्लीमध्ये फ्लाईट चेंज करावी लागते. ट्रेनने जायचं झालं तर पुण्यावरून पर्याय आहेत. डायरेक्ट फैजाबाद केंट, जे अयोध्येच्या जवळच्या स्टेशनचं नाव आहे, तिथंपर्यंत तुम्ही जाऊ शकता. परंतु या सर्व सिरीजमध्ये अयोध्येमध्ये काय काय आहे या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. चला तर मग आता आमची गाडी कॅब येईलच आणि एअरपोर्टला जायचं आहे. 6, 6:30ची फ्लाईट आहे दिल्लीमध्ये, तिथून पुढं चेंज होईल. चला बघूया या प्रवासात आपण प्रभू श्रीराम, राम मंदिर आणि त्याच्याशी संलग्न असणाऱ्या गोष्टींबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. चला तर मग.
आणखी एक योगायोग म्हणजे आमच्या बाळाचा पहिला विमान प्रवास आहे. बघूया तो कशी साथ देतोय ते. बोर्डिंग पूर्ण झालेलं आहे. फ्लाईट वेळेवर असल्यामुळं याचं डिपार्चरही वेळेवरच होईल आणि पुढचा प्रवासही व्यवस्थित होईल. चला तर मग निघूया आता. खरं तर ही ट्रिप अयोध्येची नाही आहे. आम्ही IIT रुडकीला जाणार आहोत. परंतु तिथे काय कशासाठी जाणार आहोत तेही तुम्हाला सांगूच नंतरच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्याच्या अगोदर अयोध्येमध्ये जाण्याचा योगायोग येतो आहे. अगदी रामलालाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर हे खरंच एक पुण्याची गोष्ट आहे.
मित्रांनो, दिल्ली विमानतळावर पोहोचले. तुम्हाला दिसेल पाठीमागं टर्मिनल. पुण्यावरून 2 तास दिल्लीला यायला आणि इथून पुढं साधारणतः 1 तास 10 मिनिटाची फ्लाईट आहे अयोध्येला, एअर इंडिया एक्सप्रेसची. तर थोडी डिले झाली, तर त्याची आता वाट बघत आम्ही थांबलो आहे. दिल्ली एअरपोर्टला आला असाल तर हे एक भरपूर मोठं एअरपोर्ट आहे आणि इथं तुम्हाला टर्मिनल, एका टर्मिनलवरून दुसऱ्या टर्मिनलला जायलाही भरपूर वेळ लागतो. मध्ये स्ट्रेट कन्व्हेअरही आहेत. चला थोडीशी वाट पाहूया. 10:50ला फ्लाईट आहे. साधारणतः 10:55, 11:55पर्यंत अयोध्येला पोहोचेल. महर्षी वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्टचे नवीन आता नाव देण्यात आलेलं आहे. तिथं आपण पोहोचून त्यानंतर हॉटेलवर, तिथून पुढचं काय काय घडामोडी होत आहेत त्या सर्व पाहूच या सिरीजमध्ये. चला तर मग विमानाची वाट पाहू. एक 10 मिनिट राहिलेत आता, त्यानंतर बोर्डिंग चालू होईल.
आणि अशा प्रकारे दिल्ली ते अयोध्या या 1 तास 10 मिनिटाच्या हवाई प्रवासानंतर आम्ही पोचलो आहे महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळावरती. इथं आल्यानंतर दिसणारा नजारा काही औरच आहे. रामायणाशी संबंधित, प्रभू श्रीराम यांच्याशी संबंधित अनेक फ्रेम, तुम्हाला तैलचित्र, पेंटिंग अशा अनेक गोष्टी पाहायला मिळतील. आणि इथं असणारं बांधकाम, खांबाची रचना ह्याही गोष्टी अगदी अद्भुत बनवण्यात आलेल्या आहेत. आणि इथं आल्यानंतर मिळणारं समाधान काही वेगळंच आहे. जरी इथलं काम चालू असलं, अजून बऱ्याच गोष्टी पूर्ण व्हायच्यात, परंतु इथं दिसणारे हे पेंटिंग किंवा हे चित्र खरंच मनाला एक वेगळं समाधान देतात. चला आता आपल्याला कॅब बघायची आहे आणि त्यानंतर साधारणतः 10 ते 12 किलोमीटर आपलं हॉटेलचं अंतर आहे इथून.
मित्रांनो, आणि शेवटी आम्ही आता पोचलो आहे पुण्यभूमी अयोध्येमध्ये. हॉटेल जे बुक केलेलं आहे, इथं हॉटेल जी आहेत ती प्रोफेशनल हॉटेल अजून बनलेली नाही आहेत. काही लोकांनी स्वतःच्या ज्या रूम्स होत्या त्याचे बांधकाम करून, खोल्या वगैरे करून भाड्याने देतात किंवा जी कार्यालय असतात लग्नासाठीची, त्यांच्या ज्या रूम्स असतात त्याची त्यांनी आता हॉटेल रूपी बनवले. त्याच प्रकारातलं हे एक आहे, आम्ही बुक केलं. अगदी व्यवस्थित आहे. तुम्हाला आतमध्ये दाखवतो रूम, पूर्ण बेड वगैरे अगदी व्यवस्थित प्रकारे आहे. आणि हे जे ठिकाण चूज करण्यामागचं कारण आहे की इथून हनुमानगडी, भरतकुंड, दशरथ महल, त्यानंतर मुख्य जी राम जन्मभूमी या सर्व गोष्टी अगदी जवळ पडतात. तर आता पोचलो अशा या पुण्यभूमी अयोध्येमध्ये. इथं काय काय आहे अर्थातच आपण सर्व गोष्टी पाहणार आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टीमागचा जर इथून लोकांकडून काही माहिती मिळेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा दिवस बघूया थोडासा आराम केल्यानंतर, कारण पुण्यावरून फ्लाईट दिल्लीपर्यंतची 2 तासाची, परंतु आणि दिल्लीवरून इथं येणारी 1 तास 10 मिनिटाची, परंतु मध्ये जो डिले झाला 2 तासाचा, त्यामुळे आता आम्हाला यायला जवळपास 1-1.5 वाजलेत. आता जेवणाचं काही प्रकारे सोय आहे आत्ता या क्षणी ते बघायचं आहे. त्यानंतर थोडा आराम करून संध्याकाळी कुठं जाता येतं आहे का ते पाहू. चला, आपण ही सिरीज अशी चालू ठेवणार आहोत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक ठिकाणाची माहिती. इथं 6 ते 7 ठिकाणं तुम्ही इथं आल्यानंतर पाहिलीच पाहिजेत अशा प्रकारचे. फार कमी लोकांना माहिती आहे. लोक फक्त येतात मंदिरात, राम मंदिरात, परंतु इथं बऱ्याच अशा गोष्टी आहेत जे रामायणाशी निगडीत किंवा लक्ष्मण, भरत आणि दशरथ, राजा दशरथ यांच्या संबंधित आहेत. सीतामाई, हनुमानगडी या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत.
चला तर मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय श्रीराम.